छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील 18 ते 30 वयोगटातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना मोफत निवासी कौशल्य प्रशिक्षण कोर्सचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणादरम्यान गुणवत्तेनुसार कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी सांगितलं आहे.
जिल्ह्यातील बेरोजगारी दूर करण्यासाठी तुमच्या संकल्पनेतून जे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा उपक्रम आमच्या मागच्या वर्षीपासून सुरू आहे. पोलीस रेझिंग डे निमित्त आम्ही एक जवळजवळ 700 विद्यार्थी किंवा जे सुशिक्षित बेरोजगार असतात ते ग्रामीण भागातून आणि दुर्गम भागातून त्यांना एकत्रित करून त्यांची नोंदणी केली होती आणि त्याच्यापैकी आता टप्प्याटप्प्याने काही जे विद्यार्थी आहे ते प्रशिक्षण घेत आहे. पेस खुलताबादमध्ये पेसचे जे सेंटर आहे प्रथम एज्युकेशन, त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण होतं आहे आणि आज जवळजवळ 70 असे विद्यार्थी त्यांना नियुक्तीपत्र वाटप आम्ही केलेलं आहे. त्यांच्या प्लेसमेंट वेगवेगळ्या कंपनी किंवा हॉटेल्स किंवा इतर ठिकाणी झालेला आहे. तो त्यासाठी आज आम्ही कार्यक्रम ठेवला होता आणि याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे कंपनी किंवा हॉटेल्स आहे. याच्यामध्ये 10,000 ते 17,000 इथपर्यंत त्यांना स्टायपंड आहे आणि त्या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था पण आहे. आणि हा उपक्रम कंटिन्यू चालू राहणार आहे आणि स्पेशल फोकस आहे जे दुर्गम भाग आहे किंवा जे क्राईम प्रोन एरिया आहे, जे दूरदराजचे जे आपले तालुके आहे, सिल्लोड, सोयगाव, पिशोर, कन्नड किंवा ज्या ठिकाणी कमी रोजगारचे साधन उपलब्ध आहे त्या ठिकाणी आमचा फोकस आहे.